पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक अठरा मधून आपण उमेदवारी उमेदवार आहात आणि निवडणुकीचा प्रचार सुरू आहे, तर मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतो?
पनवेल महानगरपालिकेच्या प्रभाग अठरामधून मी ड मध्ये विभागात उभा आहे. वास्तविक मी तेहतीस वर्ष पनवेल नगर परिषद आणि महापालिकेमध्ये महापालिकेतले नऊ महिने असं आरोग्य विभाग प्रमुख म्हणून काम केल्यामुळे विशेषतः त्यात घनकचरा व्यवस्थापन असेल, घंटागाडी उपक्रम असेल, अशा अनेक प्रकारे जो आमचा पनवेलचा भाग, पनवेल नगर परिषदेचा भाग जिथे आम्ही सेवा देत होतो, अर्थातच नवीन पनवेलचा भाग तिथे सिडको सेवा देत होती, जर आपण आम्ही सेवा देत होतो त्या विभागाचा प्रमुख म्हणून मग घंटागाडीचा उपक्रम असो, नंतर कच घर सराव कचरा वर्गीकृत करून करणे असो किंवा खतकुंडीचा वापर करणे असो, अशा अनेक उपक्रमामध्ये आम्हाला लोकांना आम्ही सहभागी करून घेतलं. आणि म्हणून ह्या इथल्या ज्या नागरिकांचा एवढा संवाद आहे, कारण त्या प्रत्येक योजनेमध्ये आम्ही त्यांना सहभागी करून घेतलं. अनेक एन जी ओज, अनेक वयस्कर लोक जी की स्वतःहून आप येत होते, आम्ही काम करत होतो, आमच्या वरती वरिष्ठ अधिकारी आम्हाला साथ देत होते. अशा पद्धतीने यशस्वी पद्धतीने काम केलं. ते करत असताना घ घनकचरा व्यवस्थापन असो किंवा घर सर्व कचरा वर्गीकृत करणं असो, अनेक ठिकाणी आमच्या खतकुंड्या होत्या, त्या कोपऱ्यावर खतकुंडी होती, बत्तीस खतकुंड्या होत्या, की वर्गीकृत कचऱ्याचा आम्ही कंपोस्ट खत बनवत होतो. अशा ह्या अनेक प्रकारे ह्या लोकांशी सुसंवाद साधून लोकांचं सहकार्य करून नगर परिषदेचं काम केल्यामुळे माझ्याबद्दल बघण्याचा दृष्टिकोन नागरिकांचा चांगला आहे, मतदारांचा चांगला आहे. अनेक बिल्डिंग डेव्हलपला गेल्या आहेत तरीसा डेव्हलपला घेऊन जाऊन सुद्धा ज्या काय जे ओरिजिनल ओनर होते त्यांच्याशी माझा संवाद असल्यामुळे मी जेव्हा प्रचाराला जातो तेव्हा ते लोक मला परिचय देतात, कदम साहेब तुम्ही उभे आहात, कारण मला कदम साहेब बोलत आहेत. एक मी लावलेलं टोपण नाव नाही, नागरिक बोलत आहेत, कारण माझे कामगार सर्व मला कदम साहेब बोलतात, आज बोलतात उद्याही बोलतील. तर ते साहेब तुम्ही उभे आहात, अरे वा. तर मी त्यांना सांगतो, तेहतीस वर्ष आरोग्य विभाग प्रमुख जेव्हा काम केलंय आणि जो आपण कोण निवड निवडून दिलेला जो नगरसेवक प्रतिनिधी आहे तो त्याची अपेक्षा पहिली काय, साठ ते सत्तर टक्के आरोग्य विभाग, दुसरा नंतर पाणी पुरवठा आणि हे एक आपलं आमची स्ट्रीट लाईट, हे मूलभूत योज गरजा लोकांच्या असतात आणि त्यासाठी तुम्ही मला संधी द्या असं बोलतो.
आणि लोकांचा प्रतिसाद खती अतिशय चांगला आहे. लोक बोलतात चांगले आम्हाला संधी दिल्यात. विशेष करून इकडे काल आमच्या मुस्लिम बंधूंच्या ह्या एरियात पाडा मोहल्ला ह्या विभागात फिरलो, अरे साहेब आम्ही तुम्हाला, आणि त्या एरियात सांगतो तुम्हाला, मुस्लिम बहुल एरियात सुद्धा मला सर्वच ओळखतात. विशेषतः अगदी महिला भगिनी सुद्धा असतील ना, कारण आम्ही त्या गल्ली गोच्यात जायला लागायचं, सर्व ओळखतात साहेब काय तुम्ही अरे बाय, अशा पद्धतीचा साथ मला मिळते आणि त्याचा हे होईल. आणि नवीन नवीन पनवेल हा एक भाग वेगळा आहे, तिथे काय मी सर्व्हिस देत नव्हतो, तरी सुद्धा अगोदरच्या अशा जे होते त्यांनी काय त्यांचा चार पाच वर्षात फोन उचलला आणि तिकडे गेले नाहीत असं आम्हाला बोलतात. बघू आता काय ती लोक कौल निश्चितच आपल्या बाजून देतील, कारण त्यांच्या विचार त्यांच्याशी विचाराशी चार ते पाच वर्षे त्यांचे फोन घेतले नाहीत, संपर्क घेतला नाही, त्याचा फायदा देखील आपल्याला होऊ शकतो असा माझा प्राथमिक अंदाज आहे.
काही उमेदवार बिनविरोध निवडून आले, त्याचा काय परिणाम आपल्या निवडून होणार का?
आता मी जेव्हा प्रचाराला जातोय तेव्हा मी प्रचार काय करतो, मी तेहतीस वर्षे काम केलंय, आरोग्य विभाग प्रमुख काम केलंय, ज्या ज्याच्यासाठी तुम्हाला प्रतिनिधी पाहिजे त्यातलं सत्तर टक्के काम करणारा एक प्रमुख तेहतीस वर्ष काम करतो, तो त्या उमेदवारीसाठी त्या नगरसेवकसाठी पात्र आहे, यात काही शंका नाही असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं? नाही बरोबर आहे तुम्ही असं बोलतात. आता चार सदस्यीय निवडणूक होती, ती एक सदस्य का झाली? काही लोकांनी पाच दहा टक्के लोक बोलले अहो इकडची निवडणूक रद्द झाली ना, विरोध झाले ना. नाही, चार सदस्य होते, त्यातले तीन सदस्य बिनविरोध आले. ते कसे आले, का आले, तुम्ही सर्व ज्ञानी आहात. कारण माझा जरी दोन चार झोपडपट्ट्या असल्या तर हा जो वार्ड आहे ते सुशिक्षित लोकांचा वार्ड आहे, तो त्याचा अभ्यास तुम्ही करा. मागे घेणाऱ्यांनी कसं घेतलं आणि घ्या लावणाऱ्यांनी कसं घेतलं याबाबत मी काय तुम्हाला सांगत नाही, पण त्याचा विचार कधी करा, ज्या मतदानाला जाल त्या लोकशाही आपली घट्ट लोकशाही आपली आहे हे दाखवण्यासाठी शिटीच्या समोरचं बटन दाबा, असं मी त्यांना दुसरा एक प्रश्न म्हणजे माझी विनंती करतो.
तेहतीस वर्षामध्ये आपण जी सेवा केली त्यावेळेचा आरोग्याचा जो प्रश्न हा आजही तितकाच आहे का, आणि आपण निवडून आल्यावर त्याच्यावरती कसं कार्य करणार?
उलट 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 त्याबद्दल असं जर बोलायचं झालं, कारण काय मी प्रशासनावर बोलायच्या मनस्थितीत नाही आणि माझी इच्छा नाही, तरी मी बोलावं लागेल, कारण अशा बत्तीस खतकुंड्या होत्या त्या सर्व आता तोडलेल्या आहेत. हा बत्तीस खतकुंड्या ऑपरेट आहेत. जेव्हा मला एकदा आमच्या अध्यक्ष मॅडम होत्या, नाव नाही मुद्दाम घेत कारण आता हे आपले पक्षीय राहते, तिथे एक जण आला, हो त्या साईनगरची खतकुंडी.
ते नुसतं कचरा आहे. मी काय चॅलेंज दिलं, जर तिथं कचरा असेल म्हणजे हे असेल तर मला लगेच काढून टाक, असा चॅलेंज करणारा मी अधिकारी होतो. कारण त्याचं कारण काय माहिती आहे, मी त्यांच्या सकाळीच जाऊन ते ऑपरेट करून आलो होतो. कारण काय कोणी कसं टाकणार, आपण जरी ओला कचरा पडला तरी जाणार राहणारा सर्वांना शंभर टक्के त्यातलं ज्ञान नाही ना, तो कचराही टाकल तर त्या. म्हणून मी काम आपण रोजच्या रोज सकाळी आपण फिरणार होतो म्हणून मी समोरच्याला चॅलेंज करू शकलो. तर म्हटले तर समोरचा म्हणलं नको नको, तर मॅडम काय म्हणलं नको रे बाबा जाऊ दे, कदम साहेब बोलतात ते बरोबर आहे. अशा पद्धतीचं काम केलं.
या.